आज आपण उन्हाळी स्पेशल चार रेसिपी करणार आहोत. पहिली रेसिपी आहे कैरीचं पन्हं. तुम्ही बाजारातून आलात किंवा कोणी पाहुणे आले तर एक मिनिटातच हे पन्हं तुम्ही तयार करून पिऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं पन्हं करण्यासाठी मी कैऱ्या धुवून पुसून घेतल्या आहेत. कैरीचा वरचा जो देठाकडचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मी तिन्ही कैऱ्याचा देठाकडचा जो भाग आहे तो काढून घेते. कुकरमध्ये एक ग्लास एवढं पाणी घालून घेतले. कुकरच्या डब्यामध्ये कैरी ठेवल्यावर अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही. कुकरचं झाकण बंद करून आपल्याला कुकरला शिटी लावून घ्यायची आहे. कुकर गॅसवर ठेवल्यावरती गॅसची आच मध्यम ठेवून आपल्याला कुकरला एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरला एकच शिटीमध्ये अगदी कैरी छान आपली शिजते. मी इथे एक शिटी काढून घेते. कुकरची एक शिटी मी काढून घेतले. कैरी अगदी छान आपल्या शिजल्या गेलेल्या आहेत. अशी कैरी शिजवल्यामुळे कैरीची साल अगदी पटकन निघते. असं कैरीचं पन्हं केलं तर सहा महिने अगदी फ्रीजमध्ये ठेवला तर छान टिकतं. कैरीच्या सालीला जर काही गर लागला असेल तर तो चमच्याने काढून घ्यायचा. कैरीचा जो गर आहे तो मी सगळा सुरीने असा काढून घेतला. ज्या वाटीने गर मोजून घेतलाय त्याच वाटीने मी दीड वाटी एवढा गूळ घेतला आहे. गूळ बारीक करून मगच ज्या वाटीने गर मोजलाय त्याच वाटीने गूळ मोजून घ्यायचा आहे. कैरी जर जास्त आंबट नसेल तर गुळाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. आता आपल्याला हा जो गर आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळही आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच घालून घ्यायचा आहे. पाव चमचा एवढी मीठ घालायचं आहे. पाव चमच्यापेक्षा थोडं कमी आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. पन्हं बनवताना त्यामध्ये वेलची पूड कमीच घालायची. वेलचीचा स्वाद जास्त येतो आणि मग पन्हं पिताना ते छान लागत नाही. कैरीचा स्वाद, पन्ह्याची चव जी आहे ती बदली होते, म्हणून आपल्याला वेलची पावडर कमीच घालून घ्यायची. पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरला फिरवून घेतले. छान अशी ह्याची पेस्ट तयार झालेली आहे. एकदम स्मूथ जरी पेस्ट ह्याची तयार झाली तरीसुद्धा आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतल्यामुळे कुठे कैरीची फोड राहिली असेल किंवा गुळाचा खडा राहिला असेल, कैरीचे धागे जर असतील तर ते गाळणीमध्ये राहतील आणि आपल्याला छान असा कैरीचा पल्प मिळेल. मी आता हे जो गर आहे सगळा मिक्सरला फिरवलेला तो चाळणीमध्ये घालून घेते.
चमच्याने घोटत आपल्याला हा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे स्मूथ अशी ही पेस्ट ह्याची तयार होईल. असा जो पल्प आपण कैरीचा तयार केला आहे तो गाळून घेतल्यामुळे पाण्यामध्ये अगदी पटकन तो वितळ मिक्स होतो आणि छान आपलं पन्ह तयार होतं. मी इथे चाळणीला जो सगळा खालच्या साईडला लागलेला पल्प आहे तो सुद्धा काढून घेते. हा तुम्ही फ्रीजमध्ये असा बनवून ठेवलात तर सहा महिने छान टिकतो, पण ह्याला पाण्याचा स्पर्श होऊ देऊ नका. तुम्ही पाण्याचा चमचा वगैरे ओलसर चमचा जर लावला तर तो लवकर खराब होईल. आता आपण पन्ह तयार करायला घेऊया. पन्ह तयार करण्यासाठी मी तांब्यामध्ये पाणी घेतलंय. एक ग्लास पन्ह करायचं असेल तर त्याला दोन चमचे आणि दोन ग्लास करायचं असेल तर चार चमचे. मी दोन ग्लास पन्ह तयार करते, त्यामुळे मी चार चमचे एवढं घालू श-, घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. पाणी जर तुम्ही पन्ह बनवण्यासाठी माठातलं पाणी घेतलं तर पन्ह आहे ते पिताना एकदमच अप्रतिम असं लागतं. तुमच्याकडे माठाचं पाणी नसेल तर तुम्ही फ्रीजचं पाणी किंवा बर्फसुद्धा घालून पन्ह तयार करून घेऊ शकता. असा तुम्ही ह्या माझ्या पद्धतीमध्ये कैरीचा पल्प फ्रीजमध्ये बनवून ठेवला तर तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही अगदी एक मिनिटातच कैरीचं पन्ह बनवून पिऊ शकता. आपल्या पन्ह्याला तुम्ही रंग बघू शकता किती छान आलाय. आपण कोणताच खायचा रंग ह्यामध्ये घातलेला नाही, तरीसुद्धा किती छान रंग आलेला आहे. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये कैरीचं पन्ह घरी नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय देशी तडका मराठी या चॅनलवरती सांगायला विसरू नका. आपली दुसरी रेसिपी आहे कैरीचा मुरंबा. हा मुरंबासुद्धा मी थोड्या वेगळ्या पद्धतीमध्ये करणार आहे, त्यामुळे हा चवीला खूपच छान लागतो. अगदी वर्षभर फ्रीजमध्ये छान टिकतो. कैरीचा मुरंबा बनवण्यासाठी मी इथे तोतापुरी घेतली आहे. कैरी तुम्ही कोणतीही कैरी घेऊ शकता. कैरीचा जो वरचा डेटाकडचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. कैरीची जी साल आहे ती आपल्याला बटाटे सोलायची जी सुरी असते त्या सुरीने तुम्ही काढून घेऊ शकता किंवा आपली जी भाजी चिरायची सुरी असते त्या सुरीने सुद्धा तुम्ही कैरीची साल काढून घेऊ शकता. मी इथे कैरीची सगळी साल जी आहे ती काढून घेतली. कैरी आपल्याला किसणीवरती किसून घ्यायची आहे. कैरी किसताना किसणीवरती ती वरून खालच्या साईडला अशी किसायची, म्हणजे कैरीचा जो किस आहे तो छान लांब लांब असा मिळतो आणि मग कैरीचा मुरंबा छान तयार होतो. मी तुम्हाला इथे दाखवत आहे, वरून खालच्या साईडला अशी ही कैरी मी किसून घेते. ह्याच पद्धतीमध्ये मी माझी सगळी कैरी किसून घेतली. पॅनमध्ये मी एक चमचा एवढं तूप घालून घेतलंय आणि हा कैरीचा किस आपल्याला तुपावरती एक मिनिटभर असा परतून घ्यायचा आहे. असा किस कैरीचा तुपावरती परतून घेतल्यामुळे मुरंब्याला शाईन छान येते.
आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच हा असा कैरीचा किस आहे तो परतून घ्यायचा आहे. एक मिनिटभर मी हा कैरीचा किस तुपावरती परतून घेतला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये गूळ घालायचा आहे. ज्या कपाने मी कैरीचा किस मोजून घेतला होता त्याच कपाने मी गूळ घालून घेते. मी बारीक केलेला गूळ पाऊण कप एवढा घालून घेतला आहे. कैरीचा किस सव्वा कप एवढा झाला होता म्हणून मी पाऊण कप एवढा गूळ घालून घेतला आहे. तुमची कैरी जर जास्त आंबट असेल तर तुम्ही गूळ जास्त घालून घ्या. तुमच्या आवडीनुसार गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. गूळ आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवूनच सतत असा परतत परततच गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे आता गूळ छान असा वितळला गेलेला आहे. तुम्हाला जर इतपत असं ओलसर ठेवायचं असेल तर तुम्ही एवढंही ओलसर ठेवू शकता. जर तुम्हाला अजून हा मुरंबा जो आहे तो थोडासा सुकवून घ्यायचा असेल तर तुम्ही तो असाच परतत परतत थोडा सुकवून घेऊ शकता. मी आता हा थोडासा अजून सुकवून घेते आणि ह्यामध्ये आपल्याला घालायचे लवंग आणि वेलची घालायचे, पण ती आपल्याला थोडी शेवटी घालून घ्यायची, म्हणजे जो लवंग आणि वेलचीचा स्वाद तसाच मुरंब्यामध्ये राहतो आणि मुरंबा खाताना चवीला एकदम छान लागतो. मी थोडासा हा कैरीचा मुरंबा सुकवून घेतलेला आहे आणि आता पॅनमध्येच मी एका साईडला तो करून घेते. अर्धा चमचा एवढा आपल्याला पुन्हा तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळलं की ह्यामध्ये आपल्याला सात सात लवंगा घालून घ्यायच्या आहेत. लवंगा थोड्याशा तुपावरती परतून त्या फुलल्या की आपल्याला ह्यामध्ये एकदम छोटा चमचा एवढी वेलची पावडर घालून घ्यायची आहे. ह्या लवंगा अशा आपण फोडणीमध्ये घातल्या शेवटी आणि त्या छान फुलवून घेतल्या, वेलची पावडर घातली की त्याचा स्वाद हा तसाच्या तसाच मुरंब्यामध्ये राहतो. मुरंबा खाताना चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही माझ्या ह्या पद्धतीमध्ये एकदा असा मुरंबा करून बघा. ही जी फोडणी आहे ती आपल्याला ह्या मुरंब्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद करायचा, मुरंबा थंड करून एका काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी वर्षभर हा छान टिकतो. तर आपली दुसरी मुरंब्याची रेसिपीसुद्धा इथे आता तयार झालेली आहे. आपण आपल्या कैरीच्या तिसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. आपली कैरीची तिसरी रेसिपी आहे ती म्हणजे कैरीचा ठेचा. हा कैरीचा ठेचा भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. एकदम अप्रतिम असाच लागतो. कैरीचा ठेचा बनवण्यासाठी दहा बारा लसणीच्या पाकळ्या, मी तीन हिरव्या मिरच्या मोठ्या होत्या त्यामध्ये कट करून घेतल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे भाजून साल काढून घेतले. दोन चमचे एवढे शेंगदाणे आहेत भाजलेले. एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ, अर्धा कैरीचे तुकडे साल काढून बारीक करून घेतलेले आहेत. तव्यामध्ये एक चमचा एवढं तेल घालून घेतलं.
लसूण घालून तेलावरती आपल्याला थोडीशी परतून घ्यायची. लसूण थोडी परतल्यावरती मिरच्या, कोथिंबीर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं दोन मिनिटभर असं छान ते परतून घेतलं. लसूण, मिरची, कोथिंबीर थोडी परतली गेली की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. जिरं आपल्याला शेवटी घालायचं. जिरं भाजायला वेळ लागत नाही. शेंगदाणे भाजलेलेच आहेत तरी पण आपल्याला थोडेसे ते असे गरम तव्यावरती परतून घ्यायचे आहेत. आता मी शेवटी जिरं घातलं. जिरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला भाजून गॅस बंद करून थंड करून घ्यायचं आहे. मी आता गॅस बंद करून घेतला, हे थंड करून घेते. मी ठेचा जो आहे तो असा खलबत्त्यामध्ये करून घेणार आहे. तुमच्याकडे जर असा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा ठेचा तयार करून घेऊ शकता. मिक्सर चालू बंद करत पाणी न घालता थोडासा जाडसर असा ठेचा हा करून घ्या. ठेचा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, पण जर खलबत्ता असा असेल तर तुम्ही अशा खलबत्त्यामध्ये करून घ्या, चवीला खूप छान लागतो. आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. आपल्याला कैरी शेवटी घालायची आहे. हे सगळं मी आता असा छान ठेचा ठेचून तयार करून घेते. तुम्हाला माझ्या कैरीच्या चारही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यातली कोणती रेसिपी जास्त आवडली ते पण सांगा. असा ठेचून झाल्यावरती नंतर आपल्याला कैरी घालायची आहे. कैरी घालून पुन्हा आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. चमच्याने वर खाली मिक्स करत ठेचा सारखा आपल्याला एकसारखा ठेचून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ, माझ्या रेसिपी आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती तुम्ही रेसिपी पाहत असेल, रेसिपी आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा ठेचा चमच्याने असा सार एकसारखा वर खाली करत मी आता हा ठेचून घेते. तुम्ही इथे आता बघू शकता आपला हा ठेचा एकसारखा असा ठेचून झालेला आहे. थोडासा जाडसर असाच मी ठेवून घेतला आहे. आता आपण आपल्या चौथ्या रेसिपीला सुरुवात करूया. चौथी रेसिपी आहे कैरीची कढी. ही कैरीची कढी करण्यासाठी मी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं आणि कैरी. कैरीची कढी करण्यासाठी आपल्याला इथे छोटी कैरी जी आहे तिचा देठाकडचा वरचा भाग काढून घ्यायचा आहे आणि कैरीची जी साल आहे ती आपल्याला काढून कैरीचे तुकडे करून घ्यायचे. कैरीची साल काढून झाल्यानंतर आपल्याला जे कैरीचे मोठे मोठे तुकडे असतात ना ते कैरीच्या कढीमध्ये घालायचे आहेत आणि जे छोटे छोटे तुकडे असतात ते आपल्याला जेव्हा कैरीचा मिक्सरमध्ये मसाला तयार करणार आहोत त्यामध्ये आपल्याला ते घालून घ्यायचे आहेत.
इथे मी मोठे जे तुकडे आहेत ते वेगळे ठेवले, म्हणजे कैरीची कढी जेव्हा आपण जेवताना खातो तेव्हा हे तुकडे जेवणाबरोबर खूपच छान लागतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पहिलं ओलं खोबरं घालून घेते. नंतर आपल्याला लसूण, कोथिंबीर, जिरं, मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. जे छोटे छोटे कैरीचे तुकडे आपण वेगळे करून ठेवले होते ते सुद्धा आपल्याला या कैरीच्या कढीमध्ये घालून घ्यायचे आहेत. पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला छान असं फिरून ह्याची एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मी आता हे सगळं मिक्सरला फिरून ह्याची पेस्ट तयार करून घेतले. छान स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही कढी छान मिळून येण्यासाठी, सैलसर न होता ती थोडीशी दाटसर होण्यासाठी आपल्याला फक्त एकच चमचा एवढं बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन जास्त नाही घालायचं. बेसन घालून मी मिक्सरला ते फिरवून घेतलं, म्हणजे बेसनच्या गुठळ्या होत नाही, बेसन छान असं मिक्स होतं. बेसन घातल्यामुळे कैरीची कढी जी आहे ती सैलसर होत नाही, थोडीशी दाटसर अशी होते. मी फोडणीसाठी दोन चमचे तेल घालून एक चमचा राई घातली. राई छान तडतडली की अर्धा चमचा जिरं, सात आठ मेथीचे दाणे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या, सात आठ कढीपत्त्याचे पाने घालून आपल्याला हे कैरीचं मिश्रण जे तयार केलेलं आहे वाटप ते घालून झाकण ठेवून घ्यायचं. म्हणजे जो फोडणीचा स्वाद आहे तो छान त्या कढीमध्ये उतरेल आणि कढी चवीला एकदम अप्रतिम अशी होईल. त्याच मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून घेतलं आणि ते पाणीसुद्धा मी आता हे कढीमध्ये घालून घेतलेलं आहे. कढी तुम्हाला किती सैलसर दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. आता आपल्याला ह्यामध्ये हळद घालायची आहे. मी पाव चमचा एवढी हळद घालून घेतली. हळद घालून ती आपल्याला मिक्स करून घ्यायची. जी कैरीचे मोठे मोठे तुकडे आपण साईडला ठेवले होते ते सुद्धा आता आपल्याला घालून घ्यायचे. गॅस कमी ठेवूनच आपल्याला कैरीच्या कढीला उकळी आणून घ्यायची. मी थोडीशी पाव चमचा एवढी साखर घालून घेतली. साखर घातल्यामुळे कैरीची कढी छान पिताना आंबट गोड अशी लागते. कढीला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे कैरीची कढी थोडीशी दाटसर अशी झालेली आहे आणि एकसारखी असे ते मिळून आलेली आहे. पाणी वेगळं किंवा मसाला वेगळा असा झालेला नाही, म्हणून आपल्याला कैरीच्या कढीमध्ये थोडंसं बेसन घालून घ्यायचं आहे. मी एक चमचा एवढा मीठ घालून घेतलं आहे. मीठ घालून आपल्याला आता ह्या कैरीच्या कढीला एकच उकळी काढून घ्यायची. मस्त स्वाद कैरीच्या कढीचा घरामध्ये सुटलेला आहे. अगदी अप्रतिम अशी आपली ही कैरीची कढी तयार झालेली आहे. कैरीची फोड शिजली का ते आपण आता चेक करून बघूया.
एकदम मऊ अशी आपली ही कैरीची फोड शिजली गेलेली आहे. तुम्हाला माझ्या कैरीच्या चारही रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.